लातूर जाहीराबाद महामार्गावर हलगरा पाटी येथे भीषण अपघात. अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती. आज दुपारी 3:30च्या सुमारास क्रुझर व मोटरसायकल यांच्यात भीषण अपघात घडला असल्याची दुर्घटना घडल्याची माहिती मिळाली आहे. यावेळी क्रुझर गाडी क्रमांक MH 24 BX 6405 व मोटरसायकल क्रमांक MH 24 BC 2293चा भीषण अपघात झाला असून लातूर जाहीराबाद महामार्गावर हलगरा पाटी येथील अपघातात दुर्दैवाने तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. तिघेही निलंगा येथील एकाच कुटुंबातील आई, वडील व मुलगा असे असून काशीनाथ कांबळे, जिजाबाई कांबळे व मुलगा कुमार कांबळे अशी नावे असून ते मूळगाव दादगी येथील आहेत. कर्नाटकातील गुत्ती येथून दशक्रिया विधी उरकून निलंगेकडे येत असताना हा अपघात झाला असल्याची माहिती मिळत असून अपघाताचे कारण अजून मात्र अस्पष्ट आहे. अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.